नमस्कार. आज आपण Rhonda Byrne यांच्या the magic या पुस्तकावर, म्हणजे त्याच्या मराठी अनुवादावर जादू, जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, अनुवाद रोहिणी पेठे यांनी केलाय.
बरोबर. तर हे पुस्तक एका अशा शक्तीबद्दल बोलतं जी म्हणे आपल्या आयुष्यात खूप मोठे बदल घडवू शकते.
अगदी. आणि ह्या पुस्तकाचा केंद्रबिंदू काय? तर कृतज्ञता.
हो, अगदी सुरुवातीलाच त्यांनी एका जुन्या ग्रंथाचा, एमरल्ड टॅबलेटचा संदर्भ दिलाय.
हां, याच्या मदतीने तुम्ही संपूर्ण जगाचं वैभव मिळवू शकाल असं काहीतरी.
हो, तर आज आपल्याला हे बघायचंय की ही कृतज्ञता म्हणजे फक्त एक चांगली सवय नाही, तर ती एक प्रकारची जादू किंवा वैश्विक नियम म्हणून कशी मांडली आहे.
बरोबर. यासाठी त्यांनी बायबल, कुराण आणि तो आकर्षणाचा नियम,
Law of Attraction, हो.
या सगळ्याचा आधार घेतलाय असं दिसतं.
तर मग पुस्तकातला मुख्य संदेश काय आहे?
मुख्य संदेश अगदी थेट आहे. म्हणजे ज्यांच्याकडे कृतज्ञता आहे त्यांना आणखी मिळेल.
आणि ज्यांच्याकडे नाही? धार्मिक विचार नाहीये.
नाही, लेखिका याला जोडते आकर्षणाच्या वैश्विक नियमाशी. म्हणजे आपले विचार, आपल्या भावना, विशेषतः कृतज्ञतेची तीव्र भावना आपल्याकडे तशाच गोष्टी खेचून आणते.
उदाहरणार्थ?
समजा आपण सतत विचार केला, माझ्याकडे पैसे नाहीत, पैसे नाहीत, तर ती कमतरताच वाढत जाते.
नकारात्मक विचार आणखी नकारात्मकता आणतात.
बरोबर. आणि उलट जर असलेल्या थोड्या पैशांबद्दलही मनापासून कृतज्ञता वाटली तर अधिक पैसा येतो असं हे पुस्तक म्हणतं.
आणि न्यूटनचा नियम कसा वापरला इथे?
हो, तो तिसरा नियम. प्रत्येक क्रियेला समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते.
Action reaction.
अगदी. तर ते म्हणतात की कृतज्ञता देणं ही एक क्रिया आहे आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून आपल्याला आणखी चांगल्या गोष्टी मिळतात. देवाणघेवाण आहे ही एक प्रकारची.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हे फक्त Positive thinking नाहीये, कृतज्ञतेची भावना प्रत्यक्षात काहीतरी घडवते असं त्यांचं म्हणणं आहे का?
हो, नक्कीच. त्यांचा भर याच गोष्टीवर आहे. ही वरवरची भावना नाहीये, ती खोलवर जाणवली पाहिजे. म्हणजे काय म्हणतात त्याला, अंगी बाणवली पाहिजे.
मग लेखिकेचा स्वतःचा अनुभव काय सांगतो याबद्दल?
तिने लिहिलंय की जेव्हा ती फक्त औपचारिक आभार मानायची, म्हणजे मनातून कृतज्ञ नव्हती, तेव्हा तिचं आयुष्य खूप कठीण होतं.
म्हणजे काय अडचणी होत्या?
कर्ज होतं म्हणे, नातेसंबंधात तणाव, आरोग्याच्या तक्रारी, बरेच काही.
बापरे.
पण मग जेव्हा तिने जाणीवपूर्वक हा कृतज्ञतेचा सराव सुरू केला, तेव्हा परिस्थितीत एकदम नाट्यमय बदल झाला असा तिचा दावा आहे.
तेव्हा काय झालं?
आयुष्यच बदलून गेलं म्हणे.
ऐकायला खूपच प्रभावी वाटते. पण मग ही अशी खोल कृतज्ञता रोजच्या आयुष्यात आणायची कशी? काही सोपे उपाय किंवा सराव सांगितले आहेच का?
हो, नक्कीच. काही अगदी ठोस कृती दिल्या आहेत. एक आहे वरदानांची मोजदाद.
वरदानांची मोजदाद म्हणजे काय?
रोज सकाळी अशा 10 गोष्टी आठवायच्या किंवा लिहायच्या ज्यासाठी आपल्याला कृतज्ञता वाटते. आणि महत्त्वाचं म्हणजे का वाटते हे सुद्धा.
अच्छा, फक्त यादी नाही तर कारण पण.
हो, कारण महत्वाचं आहे. दुसरी एक छान कल्पना आहे, जादूचा दगड.
जादूचा दगड.
एक छोटा गुळगुळीत दगड जवळ ठेवायचा, रात्री झोपताना तो हातात घ्यायचा आणि त्या दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टीसाठी मनापासून आभार मानायचे.
ही कल्पना छान आहे, अगदी सोपी वाटतेय करायला.
हो, आणि इतकंच नाही तर आयुष्यातल्या विशिष्ट भागांवर लक्ष केंद्रित करायला पण सांगितलंय.
जसं की?
नातेसंबंध सुधारायचे असतील तर 3 महत्वाच्या व्यक्ती निवडून प्रत्येकाबद्दल 5 चांगल्या गोष्टी लिहायच्या, ज्यासाठी आपण त्यांचे आभारी आहोत.
हां, आरोग्यासाठी काय?
आरोग्यासाठी पण तसंच, भूतकाळात चांगलं आरोग्य होतं त्यासाठी, आत्ता जे आहे त्यासाठी आणि भविष्यात जे हवंय त्यासाठी सुद्धा आधीच कृतज्ञता व्यक्त करायची.
पैशांबद्दल काय?
बरेच लोक पैशांसाठी काळजीत असतात.
पैशांसाठी पण आहेत उपाय, जसं की आलेली बिलं भरताना त्यावर बिल भरले आभारी आहे असं लिहायचं किंवा हातात पैसे आल्यावर कृतज्ञता व्यक्त करायची.
आणि कामाबद्दल?
कामाच्या ठिकाणी ज्या गोष्टी चांगल्या आहेत, भले छोट्या असोत, त्याबद्दल कृतज्ञ राहायचं. आणि जर कधी नकारात्मक विचार आला मनात, हो, तर लगेच थांबायचं आणि जादूची जीवनरेखा वापरायची.
जे खूप वेळा येतात.
म्हणजे म्हणायचं, पण एखादी चांगली गोष्ट यासाठी मी खरंच खूप आभारी आहे. विचारांना सकारात्मक वळण द्यायचं.
म्हणजे या सगळ्या लहान लहान वाटणाऱ्या कृती आहेत, पण त्यातून ती खोल भावना तयार करायची आहे. रोजच्या सरावाने हे शक्य आहे असं वाटतंय.
अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं तर कृतज्ञता म्हणजे फक्त thank you म्हणणं नाही.
हां, ती एक सक्रिय शक्ती आहे, एक वैश्विक नियम आहे जो आपल्या वास्तवाला आकार देतो, असं हे पुस्तक मांडतं. ती भावना खोलवर जाणून तसं वागणं महत्वाचं आहे.
आणि पुस्तकाचा दावा आहे की अगदी थोडा सराव सुद्धा बदल घडवतो.
हो, पण जर सातत्याने केला, मोठ्या प्रमाणावर, म्हणजे रोज ह्या कृती करत राहिल्या,
तर आयुष्य बदलून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, अगदी. नाट्यमय रूपांतर असं म्हटलंय. अर्थात याला शिस्त लागेल.
नक्कीच, रोज वरदानांची मोजदाद करणं सोपं नाही.
बरोबर. आणि या सगळ्या चर्चेतून एक शेवटचा विचार मनात येतो.
काय?
जर ही कृतज्ञता खरोखरच इतकी शक्तिशाली आहे, जसं हे पुस्तक सांगतं, आणि तिला आपण जाणीवपूर्वक एखाद्या ध्येयावर केंद्रित करू शकतो, जसं पैशासाठी तो जादूचा धनादेश किंवा कामात यश मिळवण्यासाठी त्याची कल्पना करणं, तर विचार करा, जर कोणी फक्त कधीतरी नाही, तर अगदी ठरवून सातत्याने एका मोठ्या अर्थपूर्ण ध्येयासाठी या शक्तीचा नियोजनपूर्वक वापर केला, तर काय होऊ शकेल?
हं. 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 हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं.